जगात असेही काही व्यक्ती आहेत ज्यांचा वाढदिवस हा इतर दिवसांसारखा एक दिवस असतो. ना त्यांना कोणी शुभेच्छा देतात, ना त्यांच्यासाठी कोणी केक आणतं. मग अशाच पार्टी आणि सरप्राईज दूरचीच गोष्ट. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय होतं पुढे बघा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये या मुलाचा वाढदिवस एकदाही साजरा केला नव्हता. टीचर आणि वर्गमित्रांनी त्याच्या वाढदिवसासाठी सरप्राईज त्याला दिलं होतं. तुम्हाला जाणून आश्चर्य होईल की या चिमुकल्याचा आयुष्यात कधीही वाढदिवस झाला नव्हता. त्यामुळे त्याच्यासाठी हा क्षण आयुष्यातील सर्वात अनमोल क्षण होता. या चिमुकल्याला माहीत नव्हतं आज त्याचा आयुष्यात काय होणार आहे. नेहमीप्रमाणे तो उठला आणि शाळेत आला. वर्गात पोचला आणि त्याला आयुष्यातील सर्वात सुंदर गिफ्ट मिळालं. मित्राचा वाढदिवस मग त्याच्या वर्गमित्रांमध्ये कमालीचा उत्साह दिसून येत होता. ते त्यांच्यासाठी हॅपी बर्थडे हे गाणं गात होते. घरातील एक कोपऱ्यात छान वाढदिवसाची सजावट केली. हे सगळं पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.